मिरजेत साकारलेल्या प्रभू श्री राम मंदिर प्रतिकृतीमध्ये श्रीरामाच्या गाण्यावर सांगलीतील नृत्य कलाकारांनी नृत्य सादर केलंय. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी तालुका क्रीडा संकुल येथे भव्य राम मंदिर प्रतिकृती साकारली आहे. या राम मंदिर प्रतिकृती साकारलेल्या विविध ठिकाणी कार्यक्रमही आयोजित केले आहेत. आज सकाळी सांगली येथील नृत्य कलाकार यांनी राम मंदिर प्रतिकृती येथे येऊन प्रभू श्रीरामाच्या गाण्यावरती भव्य असे आपले नृत्य सादर केले. तसेच या कलाकारांनी प्रभू श्रीरामाचे दर्शन घेतले आणि आम्हाला अयोध्येला जाण्यासाठी येत नसल्याने पालकमंत्री सुरेश खाडे यांनी मिरजेतच अयोध्यासारखे श्रीराम मंदिर प्रतिकृती साकारल्याने आम्हाला ती पाहण्यास मिळाली आणि नृत्य सादर करण्यास मिळाले, यासाठी कलाकारांनी पालकमंत्री खाडे यांचे भरभरून कौतुक केले.
नमस्कार, माझं नाव समीक्षा. मी सांगलीचीच राहणारी आहे. मी इथं सूर्या सुरे हे पालकमंत्री आहेत, त्यांनी आम्हाला अयोध्येला जायला जमले नाही, त्यामुळे इथे मिरजे येथे भव्य प्रतिकृती साकारली आहे अयोध्या मंदिराची. आमचे भाग्य असे की आम्ही इथं नृत्य सादर केले. मला खूप छान वाटलं, दर्शन घेतलं. Thank you.
नमस्कार, माझं नाव स्वराली बोंगाळे. मी सांगलीचीच आहे. मला खूप आनंद होतो आहे की मिरजेतील, सांगलीतील मिरज तालुक्यामध्ये क्रीडा संकुलच्या इथे भव्य असं अयोध्येसारखं प्रतिकृती अयोध्येची निर्माण करण्यात आली आहे आणि माझं हे भाग्य मानते की मला इथं नृत्य सादर करण्यासाठी संधी मिळाली आणि हा मला एक मामाचा आशीर्वादच वाटतो की इथं मी नृत्य सादर केलं, त्याबद्दल धन्यवाद.